नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य दिव्य बिंजोडचं मैदान कडाव कर्जत येथे संपन्न होत आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur मित्रांनो 100% उद्या आपला दिसेल. मुंबईमध्ये आपण बघायला गेलो तर सचिन शेठ घरत संपूर्ण नियोजन करतात bakasurचं आणि उद्याच्या मैदानात 100% मित्रांनो आपला bakasur दिसेल. आणि मित्रांनो, bakasur येणार म्हटलं तर चर्चा असते ती पायऱ्याची. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये आता मी तुम्हाला सांगणार आहे bakasurचा उद्याचा पायरा. मित्रांनो, मोठी अशी शर्यत आपल्याला उद्या बघायला भेटेल. आपल्याला माहितीच आहे bakasur घाटावर आणि बिंजोडला सुद्धा टॉपच पळतो. तर उद्या bakasur कोणासोबत दिसेल? तर मित्रांनो, MP king शेरा जो मागे मथुरसोबत पळाला होता, तुफान असा स्पीड आहे मित्रांनो शेराला. आणि MP king शेरा आणि आपल्या सर्वांचा लाडका bakasur ही एवन जोडी आपल्याला उद्या एका पायऱ्यात दिसेल. जबरदस्त आणि टॉपचं स्पीड लागेल या जोडीला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.